त्यांच्या बहुजनांच्या पोरांना, मुसलमानांच्या पोरांना स्टेटस ठेवण्यासाठी, पोस्ट टाकण्यासाठी किंवा वंचित बहुजन आघाडीचं काम करण्यासाठी कोणीही हात लावला तर इतकी सगळी लोक तुम्हाला सोडल्याशिवाय राहणार नाहीत. हे मी आज इथे उभं राहून तुमच्या उमरीमध्ये ओमकार दादा आणि संघर्ष दादांना बरोबर घेऊन सांगतोय. ह्याला विनंती समजायची तर विनंती समजा, आव्हान समजायचं असेल तर आव्हान समजा आणि धमकी समजायची असेल तर धमकी समजा. परत एकेकाळी वंचिताच्या पोराला, दलिताच्या पोराला, मुसलमानाच्या पोराला कोणीही हात लावला तर त्याला इकडे वंचित बहुजन आघाडी तोडून हकलल्याशिवाय आम्ही राहणार नाही, हे आपल्या सर्वांसमोर सांगतो. आणि मित्रांनो, जाताना मला आपल्या सर्वांसमोर एकच मुद्दा मांडायचा की हा जो पक्ष आहे हा लढवय्यांचा पक्ष आहे. भाऊ, तुझं वय किती? 17. तुझं वय किती? 17. बघताय तुम्ही, ह्या पक्षात 17 वर्षाची पोरं लढायला लागतात. 17-17 वर्षाची पोरं इकडच्या प्रास्तापितांना झुकवतात आणि जेव्हा बाळासाहेबांना भेटायला जातात तेव्हा नांदेडच्या SP ला सुद्धा पळत येऊन या दोघांची माफी मागायला लागते. अशी परिस्थिती इथे उभी राहते. आणि जेव्हा SP बाळासाहेबांना भेटायला गेले.